पंचवीस हजार पक्ष्यांचा किलबिलाट, नांदूर मध्यमेश्वरला पक्षीगणना. थंडीमुळे स्थलांतरित पक्ष्यांच्या संख्येत वाढ. मोकळ्या आकाशात भरारी घेणारा बहिरी ससाना, ध्यानस्थ साधूसारखा पाण्यात उभा असलेला बगळा, एरवी चटकन न दिसणारा नर्तक, धनेश, करकोचे असे विविध पक्षी मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात मनसोक्त बागडत असतात. माणसांच्या गर्दीपासून आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलापासून लांब या अभयारण्यामध्ये नेहमीच भरते पक्ष्यांची शाळा. आणि ही अनोखी शाळा पाहायची असेल तर एकदा तरी महाराष्ट्राचं भरतपूर असं ज्या अभयारण्याला संबोधलं जातं त्या मध्यमेश्वर पक्षी अभयारण्याला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्रातील भरतपूर समजल्या जाणाऱ्या नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात वन विभागातर्फे पक्षीगणना घेण्यात आली. निफाड तालुक्यातील तापमान दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी होत असताना स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावल्याचं चित्र पक्षी अभयारण्यात पाहायला मिळतं आहे. थंडीच्या कडाक्यात सकाळी सात ते दहा या वेळेत अभयारण्याच्या अकरा पक्षी निरीक्षण मचांवरून पक्षी मित्रांच्या सहकाराने पक्षीगणना करण्यात आली. नांदूर मध्यमेश्वर, गोदावरी नदीपात्र, कोठुरे, कुरुडगाव, काथरगाव अशा एकूण सात ठिकाणी.